आपण प्रत्येक ज्यांच्याकडे वसूल नाही आहे, थकबाकी आहे, त्यांच्याकडे जात आहेत. आज किती ठिकाणी गेले आणि किती थकबाकी वगैरे आणि सील वगैरे कुठं कुठं गेले?
सर्वात आधी सगळ्या चोपडावासियांना माझा नमस्कार. मी निलेश ठाकूर, कर निरीक्षक, चोपडा नगर परिषद चोपडा. अ, चोपड्याची मालमत्ता कराची वसुली जी आहे ते बऱ्यापैकी चांगल्या प्रमाणात झालेली आहे, परंतु आपले जे जिल्हा जिल्हाधिकारी आहेत आयुष प्रसाद साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे मोठे थकबाकीदार आहेत, जे शासकीय निमशासकीय आहेत किंवा जे मोठे मालमत्ताधारक आहेत, त्यांच्या वसुली जे मोठे उरलेले होते त्यांच्या वसुलीची कारवाई आज हाती घेण्यात आलेली आहे. त्या कारवाई अंतर्गत आपल्या चोपडा नगरपालिकेचे परिक्षेत्र अधिकारी भाप्रसे श्री अर्पित चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कर निरीक्षक व चोपडा नगर परिषदेचे सर्व कर टीम आज वसुलीसाठी बाहेर पडलेलो आहोत. अ, आज दुपारी दोन वाजेला आपल्या चोपडा शहरातील अ, पद्ममोहन मंगल कार्यालय, ज्याचं की आपण जुनं नाव हरियाली अ, हरियाली किसान बाजार म्हणून त्याचं नाव प्रचलित होतं, त्याला सील केलेलं आहे. त्यांच्याकडे जवळजवळ अ, साडेनऊ लाखाच्या वरती थकबाकी आहे, ते एक दुकान सील केलं आहे. सद्यस्थितीत आता आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी अर्पित चव्हाण साहेब यांच्यासोबत वसुलीत आम्ही फिरत आहोत. तर इथल्या व्यापाऱ्यांनी सामंजस्याची भावना दाखवून आणि चांगल्या संबंधाने उद्यापर्यंत आर टी जी एस करण्याची मुदत मागितलेली आहे. मला आशा आहे की सर्व आपल्या नगर चोपडा नगरपालिकेचे सर्व नागरिक, सर्व सुज्ञ नागरिक आमच्या विनंतीचा मान राखून उद्यापर्यंत आम्हाला R T G S amount आमच्या अकाउंटला ट्रान्सफर करतील अशी आशा व्यक्त करतो सगळ्यांकडे. तसेच चोपडा शहरातील बहुतेक जे थकबाकीदार आहेत त्यांच्याकडे पाणी पाणी कनेक्शन बिलाचं आमची थकबाकी आहे मोठ्या प्रमाणावर. मागच्या वर्षाची खूप प्रमाणात पाणीपट्टी थकबाकी आहे. जवळजवळ मागच्या वर्षीपर्यंत तीन कोटी एकवीस लाख थकबाकी होती आणि यावर्षी दोन कोटीची डिमांड आहे. जवळजवळ बारा बारा कोटी सॉरी जवळजवळ पाच कोटी एकवीस लाख टोटल आमची पाणीपट्टीची थकबाकी आहे. त्यापर्यंत आज पावे तो आम्ही दोन कोटी रुपये वसूल केलेले आहेत. तर उर्वरित रक्कम अ, सगळ्या नागरिकांनी त्यांच्या पाणीपट्टी कनेक्शनच्या संदर्भात लवकरात लवकर नगर परिषद कार्यालयात जमा करावी. आज एकोणतीस तारीख आहे, उद्या तीस आणि एकतीस जरी शासकीय सुट्ट्या असल्या तरी नगरपालिका कार्यालय नियमितपणे सुरू आहे. नागरिकांनी याचा लाभ घ्यावा आणि आपल्याकडे असलेल्या पाणीपट्टीची थकीत रक्कम लवकरात लवकर भरून नगर परिषदेला सहकार्य करावे.